Weiß okay. okay.

हा एकच दिले धान आहे तर दोन चार घेऊन हाय दोन चार हाय ना मग पिलवाट किती पिलवाडायला आहे आम्हाला भजा नाही शिरा तुवाच्या काय सगळं विचारून घेतलंस का किती दिवस जाणार आहे काय करणार आहे कसं काय करणार आहे अर्थ कायसा बनवा आलेला आहे ना का डोकुमेंटचं कायसा <laughs> मला कळतच नाही काय म्हणतो म्हणजे असं पीत उसाल तर शब्दांमध्ये त्याच्यामुळे डॉक्युमेंटरी हा म्हणतो डॉक्युमेंटरी वर येत मला का तू बनवाय का आहेस ना किती दिवस एक दोन महिने जातील येस दोन महिने म्हणतो तर हो ऐकलं साधारण दोन महिने कोंबडी ठेवित नाही आपण हे लागतो दोन महिने म्हणता बरोबर आहे पण राहायचं कस का वगैरे असतील ना इथे इथे लाजवीच काय नाही सकाळी चमरेला घ्यायचं जायचं नाही सांगितलं राहायचं सांगतो लाज विचारला अरे तसे नाही ता म्हणतो लाज वेगलं तर पैसे देऊन खाली गावतात ना भाडे आण तर म्हणतोय लाज ता येस लाज कशी म्हणजे तुझं लाज व्हायलाय त्याचं लाज ए बाबा इथं गावात खेळ इकडे आलाय लाज तू एक काम कर कोणची कि ठेवलं तुझी कि ठेवलं रे माझ्याकडे का रे बा तर माझं घरकुल कुठे पुरं झालाय काय पैसे घेऊन मागला हा पैसे ते पुढचं भीत माझा की पोल्ट्री लावायचा पैसा गावता सगळं एका बेसिंग वर पंधरा साडा पास गेले <laughs> मी स्वतः डॉलॅन आमच्या पोरांचे फोटो काढायचा परत दुसरं हात धुवणारा माणूस वेगळा आहे काय मी प्रत्यक्ष बघितले डोल्या गुपन तुझं झालं ना पूर्ण काय झाला पाऊस यायची वेळ सगळ्या आहे पडवी झोपल्यास तर पडवीत ना पाय बाहेर तू निश्चय माझीकडे घराण्याचा गरज नको होतं मग ठेवाय दुसरी ठेवू नाही तुझी ठेवशुका असू दे काम कर बा तू एक काम कर तू माझ्याकडेच राहू वाट्यान तात्यांसारखा माणूसच राहून जायसाठी खायचा पण तुझी बोलतो साधा बनस ऐकलं तसं नाही मग आता आमदे गिरायला लागलाय दोन महिने राहायच तिकडे खायाच पण आता सगळीकडे कशा तुझी कडे ठेव कर्कट नको सगळीकडे काय न्याय सकाळ दुपार संध्याकाळ तीन ताई बोन झालेला खायला असू दे रे ठेव बरोबर ठेव तुझी कडे बघा पण असू दे असू दे, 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 दे। गावाच्या भल्यासाठी हे आलेला आहे आज ह्याच्या कामगिरीच्या माध्यमातून आपलं गाव सगळ्या जगात जाऊन पोहचणार आहे मी नाही माझी गुरु आहे <laughs> तुझं शूटिंग करून राहणार अरे आज ह्याच्या निमित्तानं सगळं गाव जगात जाऊन पोहचणार आहे बाबा तुझी साठी तुझ्या निमित्तानं गावासाठी माझं पण काहीतरी योगदान गावासाठी माझं पण काहीतरी योगदान अरे ऐंशी पंचायती हाय काय नाही काय तू राह पण माझेकडे खा पण माझ्याकडे वा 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 वाट्या थँक्यू थँक्यू तात्यांसारखा माणूसच नाही शोधून सापडला तुला काय म्हणायला का राह पण माझ्याकडे नाही खा पण खाण्यावर त्याच्या मोठं काय हे नसणार नाही तिरा नावाच कार्डावर तेरा नाव तिरा नाव सगळे मुंबईला सगळ्यांचं रिशन हाच खातो त्याच्यामुळे म्हणा रेशनचा तांदळाचा भात आणि परवा शालेत आणि काली डाल आली होती शालेय पोषण काय ता घर झाला म्हणाला शाळेत उतरू नका हुंजीर लागेल शालेत हुंजीर आहेत म्हणाला आपल्या घरात नेला सगळं तर हाच मोठा होती गावात त्याच्या म्हणा तुला त्याच्या घरात जाऊन काय खायचं का काल काली डाल वाटाण रेशनच्या तांदळाचा भात सकाळी yes. संध्याकाळी डाल भात काल वाटाण झाले अल्टी पण पॅटन ताज आहे ये बदलाचे हाणे यस यस नव्हे कुठनं ना डाले यस यस म्हणतोच आहे गावाचा नाही जरा जपून खा लक्ष्य झाला ना वेचे वेळचे घाकल कुठनं काही थोंबलं तर करणार नाही होय होय नवय मरणाचा घरात तांदूळ आहे टाकण तुम्हाला तादून लागला रेशनचा तर सांगा निघतो का तू तेरा जणांचा रेशन एकता का तो पिवलं पेवलं काल काय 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 म्हणतोय तादून विकतोस तू मी बघत ना ऐकतो <laughs> <laughs> म्हणजे काय ऐकतो तादून तू लग्नावाल्या ना ऐकतोस स्पष्ट बघितलं शिवरामा शब्द नाहीतर नायस्ता करून टाकेन जागेवर म्हणजे काय ऐकतो तादून घेतोस आणि ऐकतोस म्हणजे काय ऐकतो मंडळी तुम्हाला सांगा आज पन्नास हजार खाली तांदूळ गावतोय तुला काय माहिती कार्डावर नाव नाही तर आपण दे काका का मला सांगा पन्नास हजार खाली तांदूळ गावतो काय दुकानात काकांचं पण पिवलंच आहे माझ्या काय पिवलं तर कस आता रेशन हसून गावत आहे कुठं आता आता अंगठ्यावर आता डोल्यावर आहे सगळं आता अंगठ गेले आता डोलर आहे तुम्हाला रेशन गावणार आहे काय नाही दोन्ही आहे ह्याच्या का, का आ, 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 पन्राथ। आ, पन्राथ। पन्राथ। मी काय म्हटलं पन्नासच्या खाली तांदूळ खावतो काय पण मी फक्त वीस रुपयात तांदूळ देतो खावा हा कर दोन रुपये आणतोस तो सांगत ना <laughs> <laughs> अहो आता सरकार दोन रुपये पण घेत काय मुख आणतो रुपये वीस रुपये म्हणून काय झालं तांद्या ुकट आणून मग दहा रुपया निघले असतं बरोबर आहे थोडी माणसाकडे द्यायची दान असून का उपये दानं थोडी द्यायची मग काय तीस रुपया निघतो काय अरे तात्या बरोबर नाही हे तुझं झालं अरे तू मग वाट बापू कोण म्हणतात ते त्याला नारळ कबूल केलेस तू देतो म्हणून नारळ तुरे मत सांगत ना मारायचे पैसे नाही झाला तरी नारळ कबूल केलेस तांदळाकडनं बालाजा बालाजा होय ना हो तांदळा बरोबर नारळ देतो ते नारळाच नारळ नव्हतं तरी काढून चढून दिली ना आता त्यांना नारळ पण सोडून वर गेली पण अजून पैसे दिलेच नाही हो तगा मी बघून घे तू कशामध्ये घुसमट तुस आहे मध्ये आहे बरोबर नाही ते मला धावायला पैसे घेतलेस कोणी आता तू त्याची पैसे घेतलेस कधी पैसे घेतला गेला हो नाही बोल म्हणतो ना सगळे हे काय महिला मंडळी सांगते सगळं खरं खायच यान पैसे घेतला की नाही हो वाय जरा आवाज पण आल्यासारखं वाटलं पाहिजे खरा खोटा घेतला मी आलास कोण ह्यान पैसे घेतला की नाही लागल काय म्हणायचं कधी मी पैसे घेतले पण मागत केले नाही असं वीस रुपये वीस रुपये काय तीस आहे अरे कात्या पैसे मी घेतले त्याची कडनं पण मागत की नाही मागत नागतो कातिया मला मागून खायची सवय नाही मराठी माणूस आहे ते पहिले उपाशी राहून मागून काय मेला उला सांगतो अरे गावात केला पण तुम्ही लुटता कुणी लुटला घेतलं त्याचं काम मी चांगलं केलं त्या म्हणून मला पैसे मी मागत नाही नो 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 मागत नो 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 सांगतोय तुला नो मागत तरी तू मला बरबडतोस काय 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 म्हणजे मला मागून खायची सवय नाही लक्षात ठेव उगा तू ह करू नको माझीवर उग मी मागून शे अजिबात काय मी याला सांगतो तू दे माझी ठेवता मग ते इकडे गरज नाही आहे का माझं तोंड बघून मला गेला माझा तुझा आवड आता तुला दे मी यांना तुला सांगतो माझ्या जरा कोणी चांगला केला शिवराम त्याच्या खाली काय हाय का रिकाम यांच्यावर गेले काय धुमास धुमास काय करणार तुला येस फिस येईल असते मरूजी तुला काय कलत नाही मी सांगतोय तर तू मी तुला सांगता आता तुला गावात कसली पण अडचण आली गावात कुठं वाटत गेटने हवी गाडी हवी वाघ दिसला कोला दिसला तस पण तुला गरज लागली अडचण आली ना तुम्हाला कारण माझी जवळ आलास की त्याचा लागतो तो त्याच्यामुळे ह्याची कडेचा ह्याला काहीतरी विषय सोडून टाकतो या वर्षा संपली ओके थँक्यू शिवराम टाटा बाय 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 नवर बावा ते आमच्या मुंबईची स्टाईल आहे ती कोकणात आम्ही सांगू तिकडे बसली ती बाय बाय टाटाय बापे बापेचा टाटा बापे पाक टाटा महाचा भावा येस बावा शिवराम टाटा बावा शिवराम टाटा बावा शिव हगे